निश्चितच vasantdadaंनी, मला वाटते vasantdadaंचं 30-34, 30-35 वयाच्या आतच या संस्थेची निर्मिती केली. एक मोठं काम त्या ठिकाणी त्यांच्या स्वातंत्र्य झाल्यानंतर मिळाल्यानंतर एक विकासाच्या दृष्टीने एक मोठं काम या ठिकाणी बाजार समिती उभी करण्याचं होतं. आज 75 वर्षानंतर आपण सर्व इथं ज्यावेळी बसतो त्यावेळी त्यावेळच्या त्या काळातल्या नेत्यांची, त्या काळातल्या व्यापाऱ्यांची, त्या काळातल्या हमाल तोलाईदार लोकांची एक दूरदृष्टी आपल्याला जाणवते. ज्या पद्धतीनं ह्या बाजार समिती आवाराची रचना केली गेली, सरकारने त्याचा उल्लेख केला की त्यावेळच्या लोकांचा विचार वेगळा होता, काही ते ध्येय वेगळे होते. आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे. सांगली जी चिंतामणरावांनी वसवली ती सांगली मूळ ही बाजारपेठ म्हणून वसवायचा त्यांचा मानस होता आणि तो यशस्वीपणे त्यांनी ही 6 गल्ल्यांची सांगली वसवली. आणि त्याच्यानंतर तीच परंपरा सुरू ठेवण्यासाठी vasantdadaंनी पुढाकार केला आणि एका तरुण शेतकरी कुटुंबातनं आलेल्या व्यक्तीला साथ द्यायची म्हणून ह्या सांगलीतल्या आणि आसपासच्या गावातून, जिल्ह्यातून व्यापाऱ्यांनी ह्या ठिकाणी येऊन ही बाजार समिती घडवली. आणि म्हणून ह्या बाजार समितीची आज जी नावलौकिक मिळवलेली परिस्थिती आहे त्याच्या मागे कोण एक फक्त घटक नसून सर्व घटकांचे ह्या ठिकाणी आपण कौतुक केले पाहिजे की त्यांनी ही एवढी भक्कम संस्था या ठिकाणी उभी केली. सरकारने सांगितलं की एक चांगल्या आनंदी कार्यक्रमात कुठला उल्लेख होऊ नये आणि सरकारने तो टाळलाही. माझं सरकारी वस्तुस्थिती आहे की बरेच आपल्या ठिकाणी या बाजार समितीत पदाधिकारी होत असताना काही चुकाही घडल्या, पण या सगळ्या चुका घडून सुद्धा ही बाजार समिती आज ही भक्कमपणे उभी आहे. ह्याचाच निश्चित तुमच्या सर्वांनी हे जे घडवलेलं आहे, ही जी वास्तू निर्माण केली आहे ती एवढी चांगली उभी केलेली आहे की अशा कुठल्याही कर्तृत्वान किंवा अकर्तृत्वान लोकांमुळे ह्याच्यात काही फरक पडलेला नाही. आणि म्हणून आपण ह्या पुढच्या काळात ही आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. 75 वर्ष बघता बघता निघून गेले, ह्या पुढचे 75 वर्ष कसे घडवायचे, ह्या बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, हमालांचा कसा विकास होईल ह्यासाठी नूतन संचालक मंडळ आता विद्यमान त्याच्या पुढे येणाऱ्या सगळे संचालकांनी कसे काम केले पाहिजेत हे घोरपडे सरकारने अगदी तळमळीने आपल्याला सांगितलं. सांगली कारखाना vasantdadaने ह्यानंतर उभा केला, बाजार समिती आधी उभी केली, कारखाना नंतर उभा केला. त्या कारखान्याला ऊस येत राहावा म्हणून प्रत्येक कारखान्यात एक कृषी विभाग असतो, केन डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवला जातो.
बियाणं शेतकऱ्यांना दिलं जाते, त्यांना बियाणं देऊन त्यांनी ऊस लावावा हा प्रयत्न केला जातो, तो ऊस पुन्हा कारखाना यावा यासाठी प्रोत्साहन दिले जाते. मला या ठिकाणी कौतुक करायचं नूतन संचालक मंडळाचं, सुजय नाना त्या सगळ्या त्यांच्यासोबतच्या रावसाहेब पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा, की त्यांनी सुद्धा ह्या वेळेला एक प्रयत्न चालू केलेला आहे की ही बाजार समिती आपण मोठी करायची असेल, ह्या ठिकाणी पुन्हा हळदीचं जे आपलं नाव लौकिक मिळवलेलं आहे, गुळाचं आपण जे नाव लौकिक मिळवलेलं आहे ते पुन्हा वाढवायचं असेल, नवीन नवीन पिकांसाठी, शेती पिकांसाठी ही बाजार समिती मोठी करायची असेल तर त्या पद्धतीचा कामकाज जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी बियाणं द्यायला लागलं तर हळदीच्या डेव्हलपमेंट प्रोग्राम, गुळ डेव्हलपमेंट प्रोग्राम, बेदाण्याचा डेव्हलपमेंट प्रोग्राम हा बाजार समितीच्या माध्यमातून, बाजार समितीला सुद्धा एक कृषी विभाग, शेती विभाग असून तयार करून त्या शेती विभागाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जास्तीत जास्त आवक ह्या ठिकाणी कशी येईल, ती आलेली आवक आल्यावर कमीत कमी मजुरीत ती कशी पॅक करता येईल, आकर्षक पॅकिंग निर्माण करून सरकारने ह्या ठिकाणी सांगितलं की आकर्षण पॅकिंग करून, नीटिंग चांगलं करून हा माल फक्त मुंबई पुण्यात नव्हे, दिल्लीत कलकत्त्यात नव्हे तर परदेशात सुद्धा जावा, ह्यासाठी ह्या ठिकाणीच त्याचं इम्प्रुव्हमेंट केलं पाहिजे. व्हॅल्यू ॲडिशन त्या प्रोडक्टची, शेतीमालाची आपल्याच बाजार समितीत झाली पाहिजे. एक 2-4 दिवसापूर्वी एक व्यापारी मला भेटले, चेंबरच्या लोकांना सांगायला मला इच्छा आहे, मला व्यापारी भेटले, ते म्हटले अहो खूप दिवस काय आता सरकार, ते म्हटले दुकान काय चालू ठेवता येणार नाही. म्हणलं काय कारण? ते म्हटले का माझ्या भावाला 2 मुली, दोन्हींची लग्न झाली, ती गेली, मला एक मुलगा एक मुलगी, मुलीचं लग्न झालं, चांगल्या ठिकाणी गेली, मुलगा शिकला तो गेला अमेरिकेला. आता म्हटलं मला पण जमत नाही, आता पुढे हे दुकान चालू कसं ठेवायचं, दुसरं कोणाला ते दुकान शेवटी विकायला लागणार, दुसरे व्यापारी इथे यावं. आज प्रगती होत गेलेली आहे आणि प्रगती होत असल्यामुळे पुन्हा हमालांची मुलं हमालच होतील का? तर सांगलीच्या ठिकाणी हमालांची मुलं चांगलं कमवून मुलांना शिकवून त्यांची मुलं इथं पुन्हा कामालाच आली पाहिजेत का? आणि जर पुन्हा आपल्या हमालांची मुलं ह्या ठिकाणी हमाल म्हणूनच पुन्हा काम करणार असतील तर मूळ जो हेतू होता ह्या बाजार समितीच्या स्थापनेमागचा तो साध्य झाला का हो? आणि म्हणून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं, आम्ही जिल्हा बँकेतला प्रयत्न करतो, सरकार आम्ही तिथं काम करतो, वहिनी आमचे उपाध्यक्ष आहेत त्या ठिकाणी काम करतो की शेतकऱ्यांची मुलं जर परदेशात शिकायला जात असतील तर त्यांना आम्ही कर्ज उपलब्ध करून देतो आणि त्या कर्जाचं व्याज सुद्धा आम्ही सोसायला तयार आहे, जेणेकरून आपले मुलं परदेशात गेले पाहिजे. आता मुलं परदेशात व्यापाऱ्यांची चाललेली आहेत, शेतकऱ्यांची पण चाललेली आहेत, हमालांसाठी सुद्धा मुलांसाठी योजना आणू, बापू काळजी करू नका, तुमची मुलं सुद्धा परदेशात पाठवू. पण ती परदेशात गेल्यावर तिथं खात असताना सांगली बाजार समितीत पॅक झालेलंच बेदाना खावा ह्यासाठी सुद्धा एखादी योजना आपण बाजार समितीच्या माध्यमातून आणली पाहिजे. म्हणजे आपला माल देशात, देशापलीकडे विदेशात कसा जाईल, तो चांगला कसा घडेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. सुविधा शेतकऱ्यांसाठी इथं कशी उपलब्ध होईल, व्यापारी सुद्धा हा प्रमुख घटक आहे, त्याला सुद्धा ह्या ठिकाणी व्यापार करत असताना जे काय त्रास होतात, जे काय अडचणी येतात ते येऊ नये. इतर कुठल्याही बाजार समितीपेक्षा जास्त सुविधा ह्या आपण त्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. ह्यासाठी संचालक मंडळ प्रयत्नशील असावं असं आम्हाला वाटते. आज सरकार कुणाचंही येऊ, सुदैवानं आपण बाजार समितीचं इलेक्शन लावत असताना वेगवेगळ्या पक्षाची वेगवेगळ्या विचाराचे आम्ही सगळे एकत्र येऊन पॅनल लावलो. आता पॅनल निवडून आले, परवा विधानसभेची निवडणूक झाली, आमच्याच पॅनलची काही लोक सत्तेत आहेत, काही विरोधात आहेत, सगळं भेळमिसळ आहे. पण हा भेळमिसळ एकत्रितपणे सरकार तुम्ही ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही सगळ्यांना आम्हाला एकत्रित करून चालवताय आणि त्यामुळे ह्या बाजार समितीवर सुद्धा एक चांगलं लक्ष सरकारचं राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. की vasantdadaंनी स्थापन केलेली बाजार समिती याच्यावर राजकीय दृष्ट्या कुणीही वाईट नजरेने बघणार नाही हा माझा विश्वास आहे. ह्या खात्याचे मंत्री म्हणून सरकार, मी परवा मुंबईत गेलो, माझी भेट झाली नाही पण फोनवर चर्चा झाली, तर जयकुमार रावळ साहेब म्हणून त्यांची पणन मंत्री म्हणून या ठिकाणी निवड झाली. अत्यंत तरुण वयात ते या ठिकाणी मंत्री झाले, 40चं वय, आमच्या समवयस्क आहेत. पणन क्षेत्रात त्यांचं कामही आहे, ते स्वतःही मक्याचा व्यापार आणि प्रोडक्शनचं काम त्या ठिकाणी व्यवसाय त्यांच्या आधिपत्याखाली चाललो. त्यांनाही या बाजार समित्यांच्या कामकाजाबद्दल चांगली माहिती आहे, त्यांनाही आपण ह्या ठिकाणी बोलू. त्यांच्या माध्यमातून सुद्धा, या शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून ह्या 75व्या वर्षी म्हणजे अमृत महोत्सवी कार्यक्रमात हा जो पुढचा 25 वर्षाचा आपल्या पुढे काळ आलेला आहे, जे शताब्दीपर्यंत ह्या कार्यक्रमाचे 100 वर्ष बाजार समितीचे संपताना 100 वर्ष, या 25 वर्षाच्या काळात आपण ह्या बाजार समितीच्या किमान दुप्पट ते तिप्पट वाढ आपल्याला कशी करता येईल हे पाहिलं पाहिजे. ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांवर आलेली आहे. vasantdadaने रोपटं लावलं, पण हे रोपटं आज मोठं झालेलं आहे, ह्याला अजून कसं मोठं करायचं आणि ह्या रोपट्याखालती, ह्या झाडाखालती आणि किती लोकांना आणता येईल, किती लोकांना सावली देता येईल, किती लोकांना फळं ह्यातली देता येतील, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं लागणार. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी, कर्मचाऱ्यांना सुद्धा मी विनंती आहे, तुम्ही ह्या ठिकाणी काम करत असताना आपण ही एका हमालाची, एका शेतकऱ्याची मुलं आहोत हे कधी विसरून चालणार नाही. ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे शेतकऱ्यांची सोय बघण्यासाठी आलेलो आहे. ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे बाजार चांगला निर्माण होऊन व्यापाऱ्यांना सुद्धा चार पैसे राहावेत आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं हे पाहण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे आपली जबाबदारी विसरू नका. ह्या vasantdadaंनी निर्माण केलेल्या संस्थेत आपण आज ठिकाणी काम करतो, ही जबाबदारी आपली आहे. हे जे नाव लौकिक टिकून राहिलं पाहिजे. आणि म्हणून संचालक मंडळ म्हणून तुम्हाला कुठला त्रास होत असेल निश्चित आमच्याकडे या, आम्हाला भेटा. व्यापाऱ्यांचे सुद्धा आपण वेळोवेळी बैठका घेऊन त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतोयच, पण ह्या पुढच्या काळात ह्या बाजार समितीचा अजून कशी प्रगती होईल यासाठी तुम्ही आम्ही सर्व प्रयत्न करूया. आजच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाचे मी सर्व या संस्थेशी निगडीत लोकांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही या ठिकाणी आम्हाला हा मान दिला यामुळे तुमचे आभार मानतो. आज जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम असतील, ते ह्या कार्यक्रमाला, सुमंत वहिनी असतील, आता रोहित दादा बघतात, ते ह्या कार्यक्रमाला काही कारणास्तव उपस्थित राहू शकलेले नाहीत. पण एक वर्षभर जे कार्यक्रम चालवणार आहे, वेगवेगळ्या विषयावर कार्यक्रम चालवणार आहे, चर्चासत्र चालवणार आहे, ह्या हळदीचा एक नवीन प्रकल्प अमृत हळदी सुद्धा ह्या ठिकाणी राबवायचा प्रयत्न आहे. बरेच कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाला ह्या सर्व नेत्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी समाविष्ट करून घेऊन त्यांचेही मार्गदर्शन या बाजार समितीला आपण लाभून घ्यायचा प्रयत्न करू. कुठल्याही पद्धतीचं राजकारण या बाजार समितीत न आणता एक स्वच्छ कारभार करावा हे सारखं आमच्या सर्वांचं, खास करून सरकारांचं आदेश संचालक मंडळाला असतोच. आणि त्या पद्धतीनं आपण आनंदाने आणि अभिमानाने सांगतो की गेल्या 1.5 वर्षाच्या काळात संचालकांनी सुद्धा एक चांगली पद्धत सुधारणा करून चांगली पद्धत ह्या ठिकाणी आणलेली आहे. त्यात अजून जे काय होऊ शकेल सुधारणा त्यांनी करावी आणि अशाच पद्धतीने चांगलं कामकाज करावं. पुन्हा एकदा त्यांचे सुद्धा या कार्यक्रमात मला बोलल्याबद्दल मी आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. नमस्कार.